आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेना अशी सर्वपक्षीय नेते मुस्लिम आणि दलित विरोधी असून मागास समाजातील नागरिक युवकांना त्यांनी विकासापासून, रोजगारापासून वंचित ठेवल्याचा आरोप ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदोद्दीन ओवैसी यांनी केला आहे. ते आज हजरत तुराबुल हक्क दर्गा मैदानावर आयोजित प्रचारसभेत बोलत होते. ओवैसी म्हणाले, काँग्रेस सरकारनं 2008मध्ये UAPA सारखा कायदा आणला, ज्यात कुठल्याही सबळ पुराव्याशिवाय नागरिकांना तुरुंगात टाकण्याचे अधिकार पोलिसांना देण्यात आले. या कायद्याला आपण संसदेत त्यावेळी विरोध करून या कायद्याला पाठिंबा दिलेल्या सर्व सेक्युलर पक्षांचा खरा चेहरा उजागर केला असल्याचं त्यांनी सांगितलं. तर मुंबई ट्रेन ब्लास्टमध्ये 185 नागरिक मृत्युमुखी पडल्याची घटना सांगून या प्रकरणी 11 मुस्लिम युवकांना 19 वर्षे तुरुंगात ठेवलं. मात्र नंतर तुरुंगातील हे युवक ब्लास्ट प्रकरणात नसल्याचं न्यायालयातून पुढे आले. मग मुंबई ट्रेन ब्लास्टचे आरोपी कोण, असा प्रश्न यावेळी त्यांनी उपस्थित केला. राज्यामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार हे भारतीय जनता पक्षाला सामील असून भारतीय जनता पक्षाच्या संविधान विरोधी कायदा करण्याच्या भूमिकेला त्यांचा पाठिंबा असल्याचा गंभीर आरोप देखील ओवैसी यांनी यावेळी केला. तर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना विधानसभेत आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बाबरी मशीद पाडली असल्याचा गर्व असल्याचं विधान केल्याचं त्यांनी मानले. असं असतानाही मी मात्र दिवाना बनवून गोरगरीब, दलित, मुस्लिम आणि आवाज नसलेल्यांचा बुलंद आवाज करण्याचं काम करत असल्याचं आणि ते पुढं करत राहणार असल्याचं देखील ओवैसी म्हणाले. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक विभागानं चोहोबाजूने केलेल्या नाकाबंदी दरम्यान रविवारी पहाटे गंगाखेड रस्त्यावर भरारी पथकानं एका स्कूटीच्या स्वाराकडून 5,60,000 रुपयाची रोख रक्कम जप्त केली. या रस्त्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक कासळे यांच्यासह अन्य पथकातील सदस्यांनी स्कूटी स्वाराला थांबवलं. तपासणी सुरू केली तेव्हा पांढऱ्या रंगाच्या MH 22 AL 2138 या क्रमांकाच्या ॲक्टिवा या स्कूटीच्या डिक्कीतून 5,60,000 रुपयाची रक्कम आढळून आली. भरारी पथकानं संबंधित वाहनधारकाला याबाबत विचारणा केली तेव्हा त्या वाहनधारकानं कोणतेही समाधानकारक खुलासा केलेला नाही, तसंच कागदपत्र देखील दाखवले नाहीत. त्यामुळे या पथकानं पंचनामा केला व संबंधित व्यक्तीकडून ती रक्कम ताब्यात घेऊन जिल्हा कोषागार कार्यालयात जमा केली आहे. लाडक्या बहिणींना देण्यात येणारं मानधन हे महापालिका निवडणूक झाल्यानंतर देण्यात यावं अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं 10 जानेवारी रोजी राज्याच्या निवडणूक आयुक्तांकडे केल्यानंतर अनेक लाडक्या बहिणी संतप्त झाल्या. आज शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ भाजपाच्या कार्यकर्त्या महिलांनी एकत्र होत या ठिकाणी आंदोलन केलं. यावेळी त्यांनी आमच्या मिळणाऱ्या मानधनाला काँग्रेस का विरोध करते असा सवाल उपस्थित केला.
दरम्यान निवडणुकीची आचारसंहिता लागू असताना अशा प्रकारचं आंदोलन करणं योग्य आहे का, असा सवाल सर्वसामान्यातून करण्यात येत असून आंदोलनस्थळी पोलीस दाखल झालेले होते. थोड्याच वेळात हे आंदोलन संपलं. मात्र या आंदोलनामुळे पुन्हा एकदा राजकीय वादळ पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काँग्रेसनं दिलेल्या पत्रामध्ये डिसेंबर व जानेवारी या 2 महिन्याचे 3000 रुपयाचं मानधन महापालिका निवडणुकाच्या नंतर द्यावं अशी मागणी केली होती. त्यांनी हे मानधन बंद करावं अशी मागणी केलेली नसतानाही भाजपच्या महिला कार्यकर्त्यांनी मात्र रस्त्यावर उतरून आंदोलन केलंय. जिल्हाधिकारी यांनी आचारसंहिता काळात आंदोलन करण्यास बंदी घातलेली असतानाही भाजपच्या महिलांनी हे आंदोलन केल्यामुळे नागरिकांमधून आश्चर्य व्यक्त करण्यात येत होतं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी शहर महानगरपालिकेच्या निवडणूक बंदोबस्तासाठी पोलीस दल सज्ज झाला असून रूट मार्च व विशेष रात्रगस्त मोहिमेद्वारे कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. महापालिका निवडणुकीत शांततेत व भयमुक्त वातावरणात पार पडावे यासाठी पोलीस दल सज्ज झाले. या पार्श्वभूमीवर 10 जानेवारी रोजी शहरामध्ये रूट मार्च आयोजित करण्यात आला. या रूट मार्चचं नेतृत्व पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी व अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी केलं. पोलीस अधीक्षकांच्या संकल्पनेतून निवडणूक काळामध्ये कोणताही प्रकार घडू नये यासाठी रात्रगस्त मोहीम राबवण्यात येते. या रात्रगस्त बंदोबस्तासाठी शहराबाहेरील एक उपविभागीय पोलीस अधिकारी, 3 पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक व 6 उपनिरीक्षक तसंच प्रत्येकी 5 अंमलदार असे 50 पोलीस अंमलदार व मुख्यालयाचे 60 अंमलदार असे एकूण 110 अंमलदार तैनात करण्यात आलेले आहेत. परभणी शहरातील कारेगाव रोडवर असलेल्या संत गाडगेबाबा नगर हे मागील 40 ते 50 वर्षापासून वसलेले असून या भागात नागरिक मोठ्या संख्येने राहतात. परभणी महापालिका हद्दीतील सर्वे नंबर 306 1 अ येथील 4 एकर 12 गुंठे या खासगी मालकीच्या जमिनीवर हे नगर वसलेलं आहे. मराठवाड्यातील एकाही महानगरपालिका क्षेत्रामध्ये शासनानं झोपडपट्टी पुनर्वसन ॲक्टची अंमलबजावणी केलेली नाही. त्यामुळं वरील कायद्याचा लाभ घेण्यापासून मराठवाड्यातील झोपडपट्टीधारक वंचित राहत आहेत. याच अनुषंगानं संत गाडगेबाबा नगरातील रहिवाशांनी होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकलाय. याबाबत 8 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. मात्र आजपर्यंत शासनाच्या वतीनं कसल्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हा बहिष्कार कायम ठेवणार असल्याचं येथील नागरिकांनी निक्षून सांगितलंय.
जिंतूर शहरातील साबळे गल्ली परिसरात पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या जुनेशा तौफिक कुरेशी या चिमुकलीचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. आज दुपारी 2 वाजेच्या सुमाराला परभणी येथील एका खासगी रुग्णालयात तिनं अखेरचा श्वास घेतला. 21 डिसेंबर रोजी सायंकाळी सुमारे 5 वाजेच्या सुमाराला साबळे गल्ली येथील आपल्या राहत्या घराच्या दारात जुनेशा ही बहिणीच्या कडेवर असताना परिसरात फिरत असलेल्या पिसाळलेल्या कुत्र्यानं अचानक तिच्यावर हल्ला चढवला होता. यावेळी तिच्या बहिणीनं तिला खाली सोडल्यामुळं कुत्र्याच्या हल्ल्यात बालिका गंभीर जखमी झाली. घटनेनंतर कुटुंबियांनी तातडीनं तिला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. यावेळी डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून परभणीच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. यावेळी प्राथमिक उपचारानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी बालिकेला रेबीज झाल्याचं निदर्शनास आणून दिलं. तिची प्रकृती दिवसेंदिवस चिंताजनक होत असल्यानं नातेवाईकांनी पुढील उपचारासाठी तिला परभणी येथील एका खासगी रुग्णालयात हलविलं. मात्र सर्वतोपरी उपचार करूनही रविवारी दुपारी उपचारादरम्यान तिचा दुर्दैवी असा मृत्यू झाला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
अवैध वाळू वाहतुकीवर आळा घालण्यासाठी महसूल विभागाकडून सलग कारवाया करण्यात येत असून काल 10 जानेवारी रोजी रात्री तालुक्यामध्ये टिप्पर आणि ट्रॅक्टरद्वारे होणारी अवैध वाळू वाहतूक पकडण्यात आली आहे. ही कारवाई उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, तहसीलदार शीतल कछवे, नायब तहसीलदार प्रशांत राखे यांच्या मार्गदर्शनामध्ये मंडळाधिकारी MM Pathan, ग्राम महसूल अधिकारी वाकळे व महसूल सेवक टाक यांच्या पथकानं केली आहे. जप्त केलेली वाहनं तहसील कार्यालयात लावण्यात आली. याआधी सेलू परिसरात मोठ्या प्रमाणात अशाच प्रकारे कारवाई करण्यात आल्या होत्या. यामुळे वाळू तस्करांमध्ये चांगलीच खळबळ उडालेली आहे. परभणी शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक सुरू असून या पार्श्वभूमीवर आज 11 जानेवारी रोजी सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंतच्या कालावधीमध्ये टपाली मतदान घेण्यात आलं. आज पहिल्याच दिवशी एकूण 83 मतदारांनी आपल्या टपाली मतदानाचा हक्क बजावला आहे. तर ही मतदान प्रक्रिया 24 जानेवारीपर्यंत चालणार असल्याची माहिती महापालिकेच्या वतीनं देण्यात आली आहे. अहो अहो उमेदवार काय म्हणतात मतदार असा अनोखा कार्यक्रम 10 जानेवारी रोजी सायंकाळी 5 ते 8:30 या वेळात कल्याणनगरमधील दुर्गा माता मंदिर प्रांगणामध्ये यशस्वीरित्या संपन्न झाला. महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून सर्वपक्षीय उमेदवार आपलं कसब पणाला लावून प्रचारात उतरले. विविध माध्यमातून नागरिकांना मतदान करण्याची विनंती करत आहेत. मात्र उमेदवार आणि मतदार यांच्यामध्ये केवळ नमस्कारापुरता प्रचार होत असून नागरी सुविधा आणि समस्यांबाबत चर्चा होत नाही. उमेदवार म्हणतात आम्ही हे करणार ते करणार असा वचननामा ते घरोघरी पॉम्पलेटच्या माध्यमातून देत आहेत. मात्र मतदार नागरिकांना नेमक्या काय समस्या आहेत, त्या कधी आणि कशा सोडवणार याविषयी चर्चा होत नव्हती. म्हणूनच कल्याणनगर येथील विकास शिंदे आणि मंदार कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून अहो अहो उमेदवार काय म्हणतात मतदार असा अनोखा कार्यक्रम संपन्न झाला आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परभणी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून 62 फरार आरोपींना गजाआड केले, तर अवैध शस्त्रधारकांवर धाडी टाकण्यात आल्या आहेत. यामध्ये 58 संशयितांच्या घराच्या झडत्या घेण्यात आल्या असून या मोहिमेमध्ये निवडणुकीच्या अनुषंगानं जमा करण्यात आलेले अग्निशस्त्र परवानाधारक यांच्या घरी देखील झाडाझडती घेण्यात आली. तसंच घातक शस्त्राचा वापर करणाऱ्या गुन्हेगारांच्या घराची झडती घेण्यात आली आहे. यामध्ये एक तलवार व एक खंजीर पकडण्यात आले. या ऑपरेशनमध्ये वॉरंट व गुन्ह्यात फरार असलेल्या एकूण 62 आरोपींना अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस दलाच्या वतीनं देण्यात आली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.